दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update 30 September 2024 सकाळी 9ची स्थिती. उजनी धरण 110.14% भरलेलं आहे, ते क्षमतेने भरण्याच्या मार्गावर आहे. हा प्रकल्प 111% भरता येऊ शकतो. आता धरण 110.14% आहे. धरणातलं एकूण पाणीसाठा 122.66 TMCचा आहे. यातलं उपयुक्त पाणी हे 59 TMC इतकं आहे. दौंडची आवक ही 14,497 क्युसेक आहे, ती थोडीशी वाढलेली दिसते. काल जे खडकवासला धरणातनं मुळशीतनं जे पाणी सोडलेलं आहे त्यामुळं उजनीत येणारी पाण्याची आवक ही वाढलेली दिसते. मात्र आता ती कमी होईल, कारण खडकवासला धरणाचे दरवाजे आता बंद करण्यात आलेले आहेत. अन्य काही धरणातनं, मुळशीसह काही धरणातनं पाणी सोडलं जाते, मात्र ते प्रमाण अत्यंत कमी आहे. उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये 15,000 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. एकूण विसर्ग वीज निर्मितीसह 16,600 क्युसेकचा आहे. रात्रीपासून हा विसर्ग वाढवण्यात आलेला आहे, कारण उजनीमध्ये आता पाणी साठवण करण्याकरता क्षमता नाही. उजनीवर आज पावसाची नोंद नाहीये. उजनीतून सीना माढा योजनेकरता 105, दहेगाव करता 80, भीमा सीना जोड कालवा बंद करण्यात आलेला आहे. मुख्य कालव्यामध्ये 1100 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. दरम्यान वीर धरणामधनं 2350 क्युसेकचा विसर्ग नीरा नदीच्या पात्रामध्ये सोडला जात आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, वाकडी रोड, पंढरपूर.